हाय नमस्कार सगळ्यांना. तर बघा आता दुपारचे चार वाजून गेले तर आणि भावड्या मग इकडे बघा पूजा बसले इकडं दाजी बसलेत आणि इकडं ना प्रियंका बसले बघा.
चार नाही पाच वाजल्यात
प्रियंका ना खारी खाते बर का हिला ना खारी खोबरं.
मला लय आवडतात मी अख्खा पुढं चालवलाय
बघितलं का हे ना अं, खारी का आणलेल्या होत्या घरात. तर हिला आज आज भेटलेत खारी कितक्या दिवस भेटल्या नव्हत्या.
आज नाही मी दरबारीने बघते हाय असं ते म्हणलं खराब होऊन जातं ना आपण तर घेऊन जावा लेकराला
होय मागाच्यापासून खाते ती लेकरांना देते स्वतः खाते या.
अयो क्लिप मोडला
म्हणलं चांगलं खा म्हणलं खारी खोबरं खा चांगली तयार होची नाही तर हाय तर रोज सारखं खा खाते तर खरं जेवण असं जेवण केलं की म्हणते ताई मला भूक लागली या.
हो का मला आता पण लय भूक लागली पण खायलाच काही नाही
हा? बघितलं का? आग खा कर की काहीतरी खा मग.
आता जायचंय आवरलं भूक लागली
तर आता बघा भावड्या चाललाय बघा. दोन चार दिवस इथं होता कसं दिवस गेलं ते पण कळलं नाही तर इकडून तिकडून लेकरांनी आत्या आत्या करून. आणि काल पांडू तात्या पूजा ही पण आलती तुम्हाला तर माहितीच ही बघा इकडे पूजा बसली पिवड्या हाय. कृष्णा कृष्णा कुठे काय माहिती ओमडा आलाय प्रियंका पशी आणि आता ही जात्यान आणि संध्याकाळी पांडू तात्या पण जाईन मग.
कृष्णा घरात आहे पाणी पितोय
मग राहिलं कोण? मी दाजीन स्वीटी मग आमच्यापाशी कोणच नाही सगळं घर गच्च गच्च भरलेलं गोकुळासारखं घर सगळं वाटत होतं ना ते करमायचं नाही मला बघा.
घरात आहे ना कृष्णा आता करमायचं नाही
तर भावड्याला म्हणते थांब भावड्या अजून दोन दिवस हा?
हे बघा की इकडं काय काय बघा की इकडं फोडून फोडून देते दोघीला तरी पण टाकून देतात का घातात काय माहिती मग
हा इकडं बघा. मग जॅक्या पण आला पळत. तर असू द्या भावड्या काय म्हणतोय बघू आपण दोन शब्द.
हम्म. बास पोटात दुखत
दोन शब्द म्हणायचं म्हणाय दोन शब्द नसतात माझं कधीच. दोन शब्द बघत बघत तुम्हाला सांगतो.
हा लय एकदा बोलायला लागला म्हणजे लय बोलतो.
ते डायरेक्ट एंडच असतो हिडोचा. म्हणून आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख अध्यक्ष आणि माझे म्हणजे हीच आपलं यूट्यूबचे ह्या तुम्हाला सांगतो बैठकाचे आधारस्तंभ आणि माननीय श्री वाघमारे फॅमिली यातले अं, माझे साखर कारखान्याचे माझे व्हाईस चेअरमन पूजा Waghmare यांचं आगमन झालेलं आहे आणि पूजा थोडक्यात आपले दोन शब्द मनोगत करते.
काय काय कार्यक्रम काय कार्यक्रम काय? I, I, I. पूजा.
तिला थोडी संधी मी देतो ह्या स्टेजवरती. तर तिने आपलं दोन शब्द भाऊजीबद्दल आणि प्रियंकाबद्दल आणि लेकरांबद्दल मनोगत करावे.
ए प्रियंका बस इथं.
आणि तसंच अं, अं, ही अं, माझी पिल्लू अ, अ, ही माझी घरी पिल्लू असते पण इथं तुम्हाला सांग
हा
अरे ते जाऊ दे तुझं पिल्लून पूजा आणि हे आपलं तू जाणार आहे आज त्याविषयी बोल दोन चार दिवस कसं गेलं काय झालं?
ए इकडे. मग त्याच विषयावरती ही दोन शब्द जरा मनोगत आपलं व्यक्त करणार आहे.
बरं अ, ताई
हा.
तर आपण त्यांना एक संधी देतो आणि अ, जोरदार टाळ्यांनी स्वागत होत आहे प्रियंका वाघमारे यांचं. थोडे थोड्याच वेळात स्टेजवरती आगमन होत आहे.
अगं बसा
प्रियंका वाघमारे यांनी स्टेजवरती यावं. चला लवकर यावं.
कोण आहे?
हा.
सागर काय काय आणायचे विचारतो
काय म्हणतोय?
चला लवकर प्रियंका वाघ अगं ये की इकडं चल की.
कशाला काय आणायचंय तेव्हा? हा?
असं
चिकन घेतलंय
चिकन
चिडवलं काय पण म्हणतात
नाही चिडवत बाळा चल ये इथं बस.
घेतलंय वय. चिकनच्या सगळ्या पुड्या आणायच्या म्हणाव आणि खोबरं आणायचं.
दोन शब्द बोलायचं इथं. चल.
सॉरी फुटानं फुटानं खोबरं आहे तर.
हम्म इथं इथं बस.
कोथमीर भेटली तर आणा म्हणावं नाहीतर बाकीच सगळं आहे.
हा.
हॅलो
हा.
आ, कोथिंबीर आणि मसाल्याच्या पुड्या खोबरं खोबरं ना
पान तात्या गेलाय बघा गावात त्याने चिकन घेतले वाटतंय. भावड्या थांब की जाके दोन दिवसांनी.
पोरीची उद्याच्याला शाळेत पोरीला लावायचे.
आ
हा राधिकाच थांबा नाही चला चला पप्पा म्हणते या जायचं या म्हणून.
हा
शाळेत जायचंय म्हणते.
तसले ती संपल्यात आणि लिंब
तिला आता तिकडले वड लागली आता झाली बरी.
चांगली झाली का नाही?
हा लिंब एक लागते ना आलं लसूणची पेस्ट चांगले झाले
इथल्या मसोबाला तुम्हाला नारा फोडला शिगोडला गेलो. बाकी तुमचा आशीर्वाद देवाचा आशीर्वाद फॅमिली ताकद. काय विषय नाही. हे बघा आता अं, माझी
ओ तिकडं दुसरं बोला काय तर
सौभाग्यवती माझी आराधना
होय होय तुला मग ते ते तुझी आराधना आहे तुझ्या पशी मी काय म्हणते या इथं तू दोन चार दिवस राहिला कस काय वाटलं तुला?
मम्मी कपडे खराब होतात
त्याबद्दलच मनोगत व्यक्त करायसाठी यांना आपण चॅनल देतोय.
लय करमलं लय भारी वाटलं
स्टेज कवर कसा वाटतोय प्रियंकाचा आपण बघूया. प्रियंका तू तरी न वळवता दोन शब्द बोलायचं.
काय काय नाही खोबरं फुटाणा वर काय नाही
ती इथं आल्यापासून तिच्या तोंडावर नाराजगी अजिबात नाहीच आहे. आल्यापासून सारखी हसती आणि ताई मला भूक लागली म्हणते सारखं.
बोल चल.
पोटात काय शिरलंय काय माहित माझ्या. तिथं एक टाइम सकाळचं जेवते बारा एक वाजता संध्याकाळी त्याच्या घास पण खात नाही. इथं आल्यापासून तीन टाइम खाते तरी बाहेर
तोंडाच बंद नाही.
आणि कधी झोपल्याला सुद्धा कळत नाही.
सारखं चालूच आहे.
आम्ही रोज तुम्हाला सांगतो
झोपलेली पण कळत नाही तिथं बारा एक वाजता इथं नऊ दहाला झोपती या.
झोप कधी असं अंग टाकलं की जी झोपला सकाळ झाल्यावरच उठतोय आम्ही.
सकाळनं उठते
आणि बारामती झोप किती दडपण डोळं चोळलं डोळं झाकलं आणि उशी ठेवली आणि म- छताडावर बसलं तरी झोप लागत नाही.
तरी झोप लागत नाही.
पहाट पहाटे झोपाला काय म्हणते?
आ, ये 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 ते गेले पण
बघ पोरगी माझ्याशिवाय राहत नाही. चल इकडे ये इकडे. चल.
पळाली ती.
बघितलं तरी रडते या.
हा.
अशा काय गोष्टी आहेत. तर बघू आपण. तर आता अं, अं, पूजा
इथं जाऊ दे. तू महत्वाचं बोल इथं नाही तर मी व्हिडिओ बंद करीन.
तर हे अशा पोकळ धमक्यांना कोण भेट नाही.
एवढं
महत्वाचं बोल तुला दोन चार दिवस इथं कसं वाटलं कसं गेलं दिवस करमलं का?
हे बघा ह्यांचं दे-
काय तुझ्या फिलिंग सांग ना काय जा काय काय वाटलं?
थांब थांब
ह्यांचं दाढी सांगतो तुम्हाला. ताई झालं पूजा झालं प्रियंका झालं. ह्यांनी जर दाढीच करावं तर पहिलं आपल्या कुत्र्या मांजरापासनं त्यांना दम टाकावं. तिथनं तुम्ही मोठ्या माणसाकडे वळा. तर तुमचं कुठंतरी तुम्ही जीवनात सक्सेस होताय. नाही तर डायरेक्ट मोठ्या मा- लहान निळं काळ करत्या तुम्हाला नवरं. कळलं का? निळं काळ.
आणि दम कोण टाकतय पण?
जा मोकळच आहे आता
ही बारकी लेकरांवर दम टाका. तिकडे दाखव लेकर. ह्यांच्यावर दम टाकायचं प्रॅक्टिस करायची.
ही लेकरं बघितला कशी खेळते ती सगळी.
प्रियंकाला तर सांगितलं इकडे बघ घराचा पडदा हीच आपला नवरा म्हणायचा आणि त्याला दम द्यायचा.
इकडे बघा.
तुम्ही उशिरा का आला? कुठे गेलता? किती वेळ झालं गरम झालंय? आणि गाडीचा आवाज आला की गप बसायचं.
आ, एवढा मोठा होईल की पुढं
सुरुवात पडद्यापासून बारक्या लेकरांपासून कुत्र्या मांजरांपासून करा. तर नक्की तुम्ही थोडं थोडं दाढी जवळ सक्सेस असा. डायरेक्टर नवऱ्यावर तर दाब टाकला पिशवी भरायला लागन. निळ काळ झाले सुद्धा कळणार नाही. कुठे आली मी?
भावड्या तुला मी विचार मी खरंच व्हिडिओ बंद करीन बर का तुला नसलं बोलायचं तर.
मग अशा धमक्या इकडे आई मनोगत व्यक्त करायची की इकडे माझ्या बायकोला?
उगाच. हा.
ए बायको तुला कसं वाटलं?
भारी वाटलं.
हा?
करमलं लय दिवस.
हा?
येऊ वाटा नाही आता पण राहतो राही नाही.
रा
उन्हाळ्याच्या सुट्टी लागल्या आणखी यायचं.
उन्हाळ्या सुट्टीला सुट्टीला न्यायचं तिकडं दाजीला सुट्टीला.
सुट्टीला पण न्यायचं आणि इकडं पण यायचं.
आणि मला कुठं सोडायचंय?
आ तुला काय तू पोर आली गेली आई बाप येतात लगे महागन.
हा? नाही दाजीला आणि सुट्याला न्यायचं आणि मला कुठं सोडायचंय?
काय नाही तुम्हाला सांगतो. दाजी यायचंय तुम्हाला.
जाऊ की.
आणि अ, सर्वांचे लाडके आणि हसत खेळत मनावर राज्य करणारे आमचे लाडके सर्वांचे दाजी अ, ह्यांचे दोन शब्द आपण मनोगत आता थोडे घेऊया.
पिल्या याची गाठ बांध. गाठ
दाजी तुम्हाला कसं वाटलं इथं येऊन?
बरं वाटलं.
काय नाही. इथं येऊनच म्हणताय.
इथं येऊ
आयला इथे आयला उलट झालं. ते ताईच प्रश्न आहे. आईला दाजी म्हणे मी ह्याच्याकडे आलो का हे माझ्याकडे हेच का नाही मला. हे असलंच होतं या. बरं कसं वाटतंय?
मस्त वाटतं एकदम.
बरं आता आम्ही चाललो.
राहा राहा चार आठ दिवस अजून काय करतो
भाऊ म्हणतात राहावा आणखी.
अरे तिथल्या तिथं नसते ना पिल्या गाठ आहे ना तिथून घ्यायची असती इथले इथं अशी.
काय प- पोरीला बी अजून शाळेला आहे दुखतंय तिथं थोडं थोडं तर राहील समजा.
नाही आता तुम्हाला सांगतो.
त्या वरनं म्हणल्यावर ती दगड घ्यायला होत्या.
राहिलंय त्याचं पण अं,
हम्म. नाही राहिलंय जरा आता बरं आहे तिला.
परत झालं काय तर आहे की तुमचा नंबर मा मी फोन करतोय डायरेक्ट किती अर्ध्या तासाचा रस्ता आहे दाजी लगेच आलोच गबाळ घेऊन.
बरं बरं चालतंय चालतंय.
पुले टेम्पोच घेऊन येतोस पसारा पिसारा घेऊन तुम्ही नका टेन्शन घेऊ.
बरं बरं.
त्या दिवशी तर म्हणलं एक शेडच मारतो. काय बोलल्या शेड कशाला एवढं मोठ्या रूम आहेत की.
आणि एवढं मोठं घर आहे की काय करतो येईन मी तीन माणसं आम्ही.
तसंच करू आता. दाजी ए अ, माय चिमणी काय कर चिमणीला काय झालं? कॅ- कॅडबरी काय झालं चिमणी?
काटा मोडला.
नारळ लागला ते खरे खरे.
नारळ नाही खारी. अय, खायची नको खाऊ.
डायरेक्ट परत
खाल्लेला का तिने तोंडात टाकली? काढ काढ काढ. पायाखाली चिमणी होती.
डायरेक्ट परत
तिने काढून तोंडात टाकली. हे असलं
दुसरी दे दुसरी दे.
दुसरी देते थांब.
हे असली चिमणी करते बघितलं माझी.
अ, नका, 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 त्या आईला.
हे सोडतोय मी दुसरं बांधलं चांगलं.
चुंड आहे तिची.
थांब मी दुसरे आणते.
बर ठीक आहे मित्रांनो. चला तर फायनली आता पिशव्या वगैरे भरलेल्या आहेत आणि कपडे भरले. आणि आता निघतोय आम्ही. तर अं, पूजा पांडव हे थांबत्या येतं त्यांचं शूटिंग होतं. शूटिंग झालं तर आता आम्ही संध्याकाळचा मुक्काम आजचा आहे बारामतीत. तर आता इथून निघालोय. आता इथं वाजलेले आहेत पाच सव्वा पाच वाजलेत पाच पंधरा झाल्यात. तर इथून निघतो आणि बारामतीत पोचतो येरवळे आपले लेकरं बाळत बारके. तर अं, अंधार इंधारचं. मग पोचल्यानंतर तिथनं बघूया.
हो.
आपली रूम आहे.
बरं आहे.
ती अं, तिथं गेल्यावर दुसरी बघायची. काय झालं पिल्या माझ्यासाठी पोरगी अशी रडते बघितलं का? काय करावं आता ह्या पोरीला?
आले का काय?
हो, हो, तिथून घ्यायचं.
पिप्पी आली
वा वा वा.
पिप्पी आली
तिथं असं सगळं भरायचं.
ताई होय हो ताई
हो का आलं का सगळं? हा.
धर.
लय दुखायला लागलं
हो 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 का आलं का सगळं?
दुखलं लागलं पण
हो.
बघा की असं पण करायला ना लय दुखतंय एवढं.
हा, जा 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 जा.
फणकरात लागलं.
लय लागला.
माझ्याशिवाय राहत नाहीत पोरे. लेकरं बाळ लय अवघड आहे.
हो काय पिले आलं का सगळं? हो.
दुखायला लागलं काय खरं नाही कायच करायला आलं.
ए चला उरकलं का? गी चल प्यागी फिगी पिशव्या चल बांध बरं आपलं बिछाना गाडीला.
अगं माझा हात
लेकर बाळ समधी घे खांद्यावर एक पुढं टाकी एक डिकीव द- किती ती?
हाताचं काय करू? ते आहे त्या सगळ्या गावाची.
आणि त्यात माया ध्यानात नाही जायचे.
त्या गावाची गोळा करू माझ्या डिक्की डिक्की टाकायला.
आनंद ती चार पाच बॅगी पिशव्या पिशव्या समधी पातीला ती गाडीला.
हा. एकच पिशवी पूजा आणते मागणं संध्याकाळी कपडे पिशवी आहेत.
हा आणि चल ती समजा बांध पिशवी पिशवी समजा ठीक ती गावाचं एक ठिक फिक उचल चल बरं हो, कुठे इथं आणून
आई सांग आधी हाताला काय करू? काय लागलंय का?
काय त्याला तुला मुक्का मार लागला ते तसंच चुकलं
ठेवलंय.
अहो लय कसं लागलं काय कळा नाही. हाडूक सुजलंय
नाही ते मुक्का मार लागला
बरं निघू ताई आता.
आतमध्ये.
जमाल नाही बोलायचं तुझ्यावर.
हा चल लवकर धर हे.
काय पण बोलत या.
धर की येडे. हे बघितलं असलंच आहे हिचं.
ते द्वारात तुळशी टाकायचं तू कुठं टाकलं?
ते कसं वाटलं आणि काय ना आता सांगितलं की इथं कसं वाटलं.
अयो का तू
तर मग क्लिअर तुम्हाला सांगतो दहा मिनिटाचा व्हिडिओ झालेला आहे. आणि ताईचा व्हिडिओ इथं एंड होतोय मित्रांनो. चला तर आता निघतो आम्ही.
बदले बदले कशी हसते.
अंधार पडून घरी जास्त.